हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत. फारसं आम्ही पक्षामध्ये
मला खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस अजितदादा अ, मोहोळला आले होते, अ, इथे स्थानिक विरोधक आहेत आपले उमेश पाटील, त्यांच्यामुळं अ, काही संवाद झाला, पण दादांनी तुमच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे उमेश पाटील पक्ष सोडून गेले होते.
आले होते.
आता पुन्हा उमेश पाटील पक्षात आलेत. या सगळ्यांचा जिल्हाध्यक्ष ज्यांना केलं गेलं, या सगळ्यांचा कुठेतरी परिणाम या सगळ्यांमध्ये झाला
जिल्हाध्यक्ष केलं गेलं.
नाही नाही त्याचा काय संबंध आहे?
तर
मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाहीये. त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल. त्यामुळे त्याचा काही संबंध नाही. मी सांगितलं ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे, पक्ष निष्ठेला किंमत देत नाहीये, म्हणून करता आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत आणि ते मी घेतलेला नाहीये.
मला खरं मला खरं तर अ, पक्षांच्या विरोधात काम केल्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाची अ, बढती मिळते, हा एक नवीन ट्रेंड पक्षामध्ये पाहायला मिळतोय आणि तो कुठेतरी घातक आहे, कुठेतरी पक्ष.
तो भाजपमध्ये नाहीये म्हणून आम्ही भाजप पक्ष चांगला म्हणतो. एवढं त्याचं उत्तर आमच्याकडे.
तारीख ठरली, तारीख ठरली.
अ, दुसरा एक असा विषय आहे की
तारीख काय ठरायचं, त्याला काय लग्न आहे काय?
पण मग अ, मला खरं तर अजितदादांनी या संदर्भात काय आपल्याला विचारणा केली का?
पंधरा दिवसात.
कारण या बातम्या ज्यावेळेस आल्या, अजितदादांकडून काही विचारणा आली का की का जात आहे किंवा जाऊ नका?
नाही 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 मला तर काय आत्ता अद्याप तर काय नाही.
अपेक्षा होती?
आता कसं आहे, पस्तीस वर्ष मी काम करतोय माझ्या परीनं, त्यामुळं त्यांना जर आमचं आमच्या आम्ही सोडल्यामुळं काय परिणाम होत नाही असं वाटत असेल तर ते करणार पण नाहीयेत. आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होईल असं मला वाटत नाही. खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत त्या पक्षामध्ये, अतिशय अनुभवी आहेत, अतिशय स्वच्छ आहेत, पारदर्शक आहेत, प्रामाणिक आहेत, निस्वार्थी आहेत, निगर्वी आहेत. भ्रष्टाचार म्हणजे अण्णा अण्णा हजारेपेक्षा चांगलं काम करणारे लोक आहेत त्या पक्षामध्ये आता आमच्या तालुका जिल्ह्यामध्ये. त्यामुळे पक्ष त्यांचा मोठा वाढेल आणि त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील.
अ, मला ख- खरं तर अ, दोन दिवसांपूर्वीच अ, आपण हे की माझ्या विरोधात तुम्ही लढून दाखवा, जर मी पराभूत झालो तर राजकारण सोडतो.
राजकारण सोडेल.
<laughs> नाही, आम्हाला काय राजकारण सोडायचं नाहीये आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही.
कसं पाहता या
पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे आहे. मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो, त्यामुळे कुस्ती कुणाशी करावी, तो पैलवान कसा असावा हे जर ज्ञात मला आहे, बाकीच्या नायकांना मला माहीत नाहीये. त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल.